कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
शक्तिपीठ महामार्गावरून ठाकरे शिवसेनेच्या नेत्या Sushma Andhare यांनी खासदार नारायण राणे यांना टोला लगावलाय. पाहुयात काय म्हणाल्यात Sushma Andhare.
काय ऑनरेबल सुप्रीम कोर्टने 4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचं ठरवलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर सगळ्याच एकूण युवा सेना असेल, महिला आघाडी असेल, फादर बॉडी असेल, या सगळ्यांच्या एकूण बांधणी आणि त्या अनुषंगाने बैठका चालू आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या विशेषतः हा जो कुडाळचा भाग आहे या भागातल्या बैठक आहे.
शक्तिपीठ महामार्ग जो होतोय त्याला कोल्हापूरमध्ये विरोध होतोय, सिंधुदुर्गात पण विरोध आहे. खासदार येथील जे नारायण राणे आहेत त्यांनी म्हटलंय की लोकांना विश्वासात घेऊन हा प्रकल्प कोणत्या परिस्थितीत आपण करणार?
नाही नाही, लोकांना विश्वासात घेऊन ते काहीच करत नाहीत म्हणत जरी असले तरी इथला रिफायनरीचा प्रकल्प असेल किंवा पुरंदरचं विमानतळ असेल, शक्तिपीठचा महामार्ग असेल किंवा अजून काही असेल, मुळात ज्या लोकांच्यासाठी आम्ही करतोय असं सरकार म्हणतं त्या लोकांचे प्रश्न कधीच सरकारने अजिबातच विचारात घेतलेले नाहीत. कारण तुम्ही ज्यांच्यासाठी विकास करायचा म्हणताय त्या लोकांचाच जर विरोध असेल तर विकास कुणासाठी करताय? तर हे उघड आहे की काही भांडवली व्यवस्थेचे जे रखवालदार आहेत त्यांचं भलं करण्यासाठी ज्यांनी जमिनी आधीच खरेदी केलेल्या आहेत, अगदी त्या चिंचोक्याच्या भावात खरेदी केलेल्या आहेत, त्यांना त्याच जमिनीचे 50 पट भाव जर अगदी व्हाईट मनीमध्ये सरकार दरबारी मिळवून द्यायचे असतील तर ही राजकीय नेत्यांची गरज आहे. कारण निवडणुकीच्या काळात ज्यांनी यांना पैसे दिलेले आहेत त्यांना त्याचा परतावा देण्यासाठी त्यांना आता अशा प्रकारचे सगळे प्रोजेक्ट करणं गरजेचं आहे. त्यामुळे राणे जे काही बोलतात त्याच्या आपण थोडंसं विरुद्ध त्याचा अर्थ काढायचा. ते पूर्व म्हणाले की आपण पश्चिम समजून घ्यायचं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.